नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. नवरात्रीनिमित्त एक भजन सादर करते आहे. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नामाचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नामाचा. माझ्या अंबाबाईचा ग, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग, माझ्या अंबाबाईचा. नाद आला पैंजणाचा, साद आला पावलांचा, वास हळदी कुंकवाचा बाई माझ्या अंबाबाईचा. वास हळदी कुंकवाचा बाई माझ्या अंबाबाईचा. पैठणीची सळसळ सावरी ते घोळ ग, पैठणीची सळसळ सावरी ते घोळ ग. पदर जरी बुट्ट्याचा बाई माझ्या अंबाबाईचा, पदर जरी बुट्ट्याचा बाई माझ्या अंबाबाईचा. भांग भरला मोत्यानी, मळवट भरला कुंकवानी, रत्ने हिच्या मुकुटाला बाई माझ्या अंबाबाईच्या, रत्ने हिच्या मुकुटाला बाई माझ्या अंबाबाईच्या. काजळ शोभे नयनाला, तांबूल शोभे वदनाला, काजळ शोभे नयनाला, तांबूल शोभे वदनाला. बाजूबंद दंडाला बाई माझ्या अंबाबाईच्या, बाजूबंद दंडाला बाई माझ्या अंबाबाईच्या. बिंदी शोभे भांगाला, गजरा हिच्या वेणीला, मोती चमके नथीचा बाई माझ्या अंबाबाईचा, मोती चमके नथीचा बाई माझ्या अंबाबाईचा. ध्यास लागला भजनाचा, रात्रंदिन मज अंबेचा. ध्यास लागला भजनाचा, रात्रंदिन मज अंबेचा. ठाव होई चरणाचा बाई माझ्या अंबाबाईच्या, ठाव देई चरणाशी बाई माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नामाचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नामाचा. माझ्या अंबाबाईचा बाई माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा बाई माझ्या अंबाबाईचा. बोला कुलस्वामिनी आई जोगेश्वरी माता की जय. धन्यवाद.